भारताच्या एक पेड माँ के नाम आणि इथिओपियाच्या हरित वारसा उपक्रमांचा एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इथिओपियाचे पंतप्रधान डॉ. अबी अहमद अली यांनी आज इथिओपियाच्या संसद परिसरात खजुराचं रोप लावलं. यावेळी दोन राष्ट्र दोन परंपरा यांनी आपल्या पृथ्वी मातेचा सन्मान करण्याची आणि हरित भविष्य घडवण्याची सामायिक वचनबद्धता व्यक्त केली. त्यानंतर पंतप्रधान ओमान दौऱ्यासाठी रवाना झाले. इथिओपियाचे पंतप्रधान अबी अहमद यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतःच्या गाडीतून विमानतळापर्यंत सोडलं. पंतप्रधान आज संध्याकाळी ओमानमध्ये दाखल होतील. ओमानचे सुलतान हैथम बिन तारिक यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान ओमानला भेट देत आहेत.